आलिपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रफुल डाहुले यांचे लाचखोर रायटर प्रफुल चंदनखेडे करतो 10 लाख रुपयांची प्रति महिना वसुली. अलीपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अलीपूर, कानगाव, मोझरी, धोत्रा, तळेगाव, एकुर्ली, कात्री असे अनेक गावात दारू व रेतीचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दारूवाल्यांकडून प्रत्येकी 25,000 रुपये तर रेती ट्रॅक्टरांकडून प्रत्येकी 30,000 रुपये महिना घेतला जातो. अलीपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत 50 दारू विक्रेते मोठ्या प्रमाणात दारू विकते, तर रेती ट्रॅक्टर माफिया कानगाव सर्कलमध्ये 15 ट्रॅक्टर हे कापशी घाटातमध्ये चालतो. मोझरी पोटी घाटात 10 ट्रॅक्टर चालतो. तळेगाव सर्कलमध्ये 10 ट्रॅक्टर चालतो. ही संपूर्ण वसुली ठाणेदार प्रफुल्ल डाहुले यांच्या आशीर्वादाने त्यांचे रायटर प्रफुल्ल चंदनखेडे हा वसुली करतो. काही दिवसांपूर्वी होळीला कानगाव येथील एका दारू विक्रेत्यावर कारवाई केली होती. त्यामध्ये दारू विक्रेत्याच्या घरातून 27 दारूच्या पेट्या बरामद केल्या, परंतु 5 पेटीवर कारवाई करून 22 दारूच्या पेट्या हा रायटर प्रफुल्ल चंदनखेडे यांनी हिंगणघाट येथील दारू विक्रेत्यांना विकल्याची चर्चा ही पोलीस स्टेशनमध्ये आहे. यावर पुलगाव उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण यांनी दखल घेतली होती, परंतु पोलीस स्टेशनच्या काही कर्मचारी व ठाणेदाराची साठगाठ असल्यामुळे यावर कारवाई झाली नाही. ठाणेदार रायटर लाचखोर प्रफुल्ल चंदनखेडे व याच्या साथीदारावर वरिष्ठ अधिकारी कारवाई करणार का, असा कानगाव सर्कल व अलीपूर सर्कलचा नागरिकांचा प्रश्न उपस्थित होतोय. SAHASIK NEWS 24, Wardha.